घर आयुष्यात एकदाच बनतं. सर्व प्रकारच्या वास्तुशास्त्र व ज्योतिष सल्ला आणि मार्गदर्शनासाठी श्रीयश वास्तू व ज्योतिष मार्गदर्शन. वास्तुशास्त्र व ज्योतिष तज्ज्ञ श्री संतोष लवटे, संतनगर, लोहगाव, पुणे. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव चौसष्ट पासष्ट एक्क्याण्णव तेहतीस. पंढरपुरातील आषाढी वारी यावर्षी विक्रमी संख्येनं भरली होती, परंतु प्रशासकीय पातळीवर अतिशय योग्य आणि चोख नियोजन केल्यामुळं वारी अतिशय सुरळीत पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार या तीनही नेत्यांनी वारी नियोजनावर वैयक्तिक लक्ष घातलं होतं आणि वारीची जबाबदारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर सोपवली होती. या अनुषंगानं पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते प्रशासनातील सर्व विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा पंढरपुरात सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह आमदार समाधान आवताडे व माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासह सोलापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, प्रांताधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी, विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी मंचावर उपस्थित होते. या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचा पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सर्व विभागातील सर्व कर्मचाऱ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. विशेषतः स्वच्छता कर्मचाऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. वारी नियोजनामध्ये आमचे चेहरे दिसत असल्यामुळे लोकांनी आमचं कौतुक केलं असलं तरी वारीमध्ये या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेलं काम खरं कौतुकास पात्र आहे. त्यांच्या सहकार्यामुळेच वारीचं चोख नियोजन आपण करू शकतो, अशा शब्दात पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सर्व कर्मचारी व अधिकाऱ्यांचं कौतुक केले. त्याचबरोबर पत्रकारांनी देखील योग्य त्या सूचना करून शासनाला सहकार्य केल्याबद्दल त्यांनी पत्रकारांचे देखील आभार मानले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जातीनं लक्ष घालून वारीमध्ये वारकऱ्यांना सुविधा पुरवण्यात कुठंही कमी पडणार नाही याची काळजी घेऊन आमच्या निर्णयाला पाठबळ दिलं, त्यामुळे त्यांचंही आभार मानावे लागतील, असं पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पुढे बोलताना सांगितले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र शासनाच्या सर्व विभागाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की विठुरायाच्या नगरीमध्ये आषाढी एकादशी पार पडली, पालखी सोहळाही पार पडला आणि हा पालखी सोहळा पार पडत असताना यावर्षी हा सोहळा सर्वोत्तम होण्यासाठी ज्या ज्या घटकांनी मेहनत घेतली, प्रयत्न केले, कष्ट केलं, त्या त्या सगळ्या घटकांचा आभार मानण्याचा आजचा हा कार्यक्रम होता.
माननीय मुख्यमंत्री महोदयांच्यापासून तो आपण सफाई कामगारापर्यंत या सगळ्या लोकांचं आभार मानणं हे वास्तविक पाहता कर्तव्य होतं, कारण त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नाशिवाय, कष्टाशिवाय, मेहनतीशिवाय ही यारी वारी यशस्वी झालीच नसती. त्यामुळं या सगळ्या घटकांनी केलेल्या कौतुकाच स्पद कामाचं कौतुक करणं हे आजच्या कार्यक्रमाचं या निमित्तानं उद्दिष्ट होतं. आणि मला वाटतं या सगळ्या घटकांचं आभार मानल्याशिवाय आषाढी वारीची समाप्ती झाली असं म्हणता येणार नाही. आज खऱ्या अर्थानं सगळ्यांचा आभार मानल्यानंतर ही प्रक्रिया थांबली असं
पंढरपूरला पूर सदृश परिस्थिती परत एकदा आणि आपत्ती व्यवस्थापन जी टीम आहे ती गैरहजर असताना दिसते, कारण मध्यंतरी जी काही घटना घडलेल्या आहेत वारीनंतरनं महादेव कोळी समाजातले होते त्यांना पण पुढं कंटिन्यू करण्यात आलेलं नाही. कुठं तर ह्याच्याकडे लक्ष
नाही. आता खूप गंभीर अशी परिस्थिती परवा झाली, काही एक दुर्घटना घडली आणि त्याच्यावर आम्ही गंभीरतेने विचार करतोय. कायमस्वरूपी काय व्यवस्था उभी करता येते या संदर्भात आपण करतोय, कारण चंद्रभागेला कायम पाणी असतं, वारकरी या ठिकाणी येतात, तेव्हा कायमची आपत्ती व्यवस्थापन या ठिकाणी असावं अशा पद्धतीची व्यवस्था आपण उभं करायचा प्रयत्न करतोय. कलेक्टर महोदय आले की त्या संदर्भात चर्चा आपण करू आणि कायमची व्यवस्था या मा
भाऊ, यंदाच्या आषाढीला कुंभमेळ्याचं खरं तर कुंभमेळ्याचं कुंभमेळ्यासारखं महत्त्व आलं होतं आणि आता कुंभमेळा नाशिकला होतोय, तर पंढरपूरचे काही तुम्ही जे काही योजना राबवल्या, काही पद्धतीने नियोजन केलं, त्याचं कुठेतरी आता
नाही, आपण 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 सगळ्यांनी सगळ्यांनी आता झालेला कुंभ मेळा बघितला असेल, त्यामध्ये ज्या सुविधा दिल्या त्याच्यापेक्षा वेगळं काय वारीमध्ये करता येतं का याचा प्रयत्न आपण केला. कदाचित वारीमध्ये आपण काय ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या गोष्टींचा उपयोग कुंभमेळ्यासाठी होत असेल तर तिथले व्यवस्थापन समिती करेल. त्यामुळे अशा आदर्श अनेक गोष्टी या वारीच्या कालखंडामध्ये घडलेल्या आहेत की ज्या कुंभमेळ्यामध्ये सुद्धा तिथली व्यवस्थापन समिती त्याचं अनुकरण करेल अशी व्यवस्था या निमित्तानं वारीमध्ये उभी राहिलेली होती. कुठलाही अहवाल बनवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून वारीची व्यवस्था उभी केलेली नव्हती. वारकऱ्यांची सेवा करायची म्हणून आपण ह्या व्यवस्था उभ्या केलेल्या होत्या. आम्ही बेस्ट सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं त्यामध्ये आम्हाला बऱ्यापैकी यश आलं. मी शंभर टक्के म्हणणार नाही, पण बऱ्यापैकी पैकी आम्हाला यश आलं आणि वारकऱ्यांनी भरभरून कौतुक केलं. याच्यापेक्षा दुसरी सेवा असू शकत नाही. भाविकांना त्रास होणार नाही अशी सगळी व्यवस्था उभी राहील, व्यवस्था उभी राहील. आपण आपल्याला माहिती आहे, ज्या ज्यावेळी एखादी गोष्ट चुकीची घडते तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्या निदर्शनास आणलं आणि आल्यानंतर त्याचा परिणाम, इफेक्ट आपल्याला दिसलेला आहे, हाही दिसेल.
महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं Shivshahi News नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.